जय श्रीराम, जय श्रीराम, प्रयागराज 2025 महाकुंभाचं स्नान करून आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही सर्व पतंजली योग परिवार वाशिम जिल्हा टीम आणि माऊली ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था वाशिमद्वारा संचलित आमचे शिवशंकर भोयर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आता भगवान श्री रामचंद्र प्रभूंच्या अयोध्या नगरीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सर्वांना विनंती आहे, सध्या इकडे येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला माहीत असेल, काल प्रयागराजमध्ये थोडासा एक प्रसंग घडला एका भागामध्ये, पण लोकांची इतकी गर्दी झाली म्हणून त्या लोकांची, आलेल्या लोकांची व्यवस्था अव्यवस्था होऊ नये आणि आपलीही अव्यवस्था आपण करून घेऊ नका, म्हणून सर्वांना विनंती आहे की जिथे आहात तिथेच राहा, कारण भगवान ज्या ज्या ठिकाणी आहे तिथेच राहणार आहेत. फक्त एवढं मुहूर्त जाऊ द्या आणि मग नंतर आपण त्या ठिकाणी येऊया. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोलो कैसे लेंगे प्रभु का नाम?
जय श्रीराम. आता आम्हीच तर आज अयोध्या आटपून वापसीच्या मार्गावर निघणार आहोत. आमचा प्रवास खूप सुंदर, खूप यशस्वी आणि खूप चांगला झालेला आहे. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.